नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आजची दुपारची अपडेट आलेली आहे, जायकवाडी धरणाची अपडेट आलेली आहे. पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस दुपारी तीन वाजता जायकवाडी धरणाची अपडेट मिळालेली आहे. जायकवाडी धरण हे चाळीस पॉईंट शेहेचाळीस टक्के भरलेलं आहे. जायकवाडी धरणामधनं सध्या मोठ्या प्रमाणात जायकवाडीकडे आवक सुरू झालेली आहे. पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस दुपारी तीन वाजता तेहतीस हजार अठ्याहत्तर क्युसेस वेगाने पाणी हे जायकवाडी धरणाकडे येतं आहे. तर मंडळी, नाशिक जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. मुसळधार पाऊस सतत सुरू आहे आणि यामुळे जायकवाडी धरणाकडे मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिक जिल्ह्यात, अहमदनगर जिल्ह्यात जी धरणं आहेत ती धरणं ओव्हरफ्लो झालेली आहे आणि या धरणांमधनं विसर्ग केला जातोय. तर ती धरणं कोणकोणती आहेत ते तुम्हाला सांगतोय. दारणा धरणातून विसर्ग सुरू आहे, कडवा धरणातून विसर्ग सुरू आहे, भाम धरणातून विसर्ग सुरू आहे, पालखेड धरणातून विसर्ग सुरू आहे, गंगापूर धरणातून विसर्ग सुरू आहे, भंडारदरा धरणातून देखील विसर्ग सुरू आहे आणि निळवंडे या धरणातून देखील विसर्ग हा सुरू आहे. या सगळ्या धरणांचा विसर्ग मिळून तेहतीस हजार अठ्याहत्तर क्युसेस वेगाने पाणी हे जायकवाडीच्या दिशेने येतं आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे, पण तरी देखील पुनश्च एकदा सांगतो आहोत, जायकवाडी धरण हे एकशे दोन पॉईंट बहात्तर टी एम सी क्षमता असलेलं धरण आहे आणि या धरणामध्ये आजच्या तारखेचा साठा हा एकूण साठा सत्तावन्न पॉईंट सोळा टी एम सी इतका आहे. म्हणजे एकशे दोन पॉईंट बहात्तर टी एम सी क्षमतेचं हे जायकवाडी धरण आहे आपलं आणि त्यामध्ये आजचा साठा हा सत्तावन्न पॉईंट सोळा टक्के टी एम सी इतका आहे. तर जिवंत पाणीसाठा हा एकतीस पॉईंट नऊ टी एम सी इतका आहे. तर मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची अत्यंत महत्त्वाची बातमी मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून आहे. मराठवाड्याला पाणी पुरवठा करणारं जायकवाडी धरण आता मोठ्या प्रमाणात भरतं आहे. नंदूर माधमेश्वर, निळवंडे, दारणा, कडवा, भाम, पालखेड, गंगापूर, शेंदुरवादा या धरणांमधनं आता हा विसर्ग येतोय. तेहतीस हजार अठ्याहत्तर क्युसेस वेगाने हा विसर्ग जायकवाडीच्या दिशेने येतोय. मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची, आनंदाची ही बातमी तुमच्यासाठी. मंडळी, ही बातमी कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.